सुटी, ए सुटू, सुटू जाते आम्ही. चल या. ए सुटू. चला, मम्मी निघाली आता. बघा. अरे बाबा, काय रे बाबू? अरे माझ्या मम्माचे पिल्लू कुठे गेला? कुठे गेलं मम्माचे मिठू? कुठे गेला मम्माचे मिठू? अगो बाई, तू आंघोळ केली काय रे? आंघोळ केलेली, आंघोळ केलेली दाखव. आई हा आज उपवास आहे ना मिठूचा, तेव्हा माझ्या मिठूने आंघोळ केली आहे. हा बघा दिदू, दिदू, ए दिदू, ही बघा दिदू, दिदू, दिदू आहे दिदू. तू आंघोळ केली? हो आंघोळ केली. पपी दे, पपी दे. ए मिठू, म्याव म्याव कर, म्याव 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 म्याव. हा मिठू, मिठू पपी दे. हा मामाचा मिठू आहे बघा. चला आपण जाऊया घरी, जाऊया आपण आता घरी जाऊया. चला बघूया. आई या, आयो या, आयो का ग करतेस तू? या आईची पपी घे, आईची पपी घे, आईची पपी घे, आईची पपी घे. हम्म. मी तुझ्या आईची पपी घेतले. आता देवबाप्पा, देवबाप्पा, आता मम्मी जाते कामाला. धन्यवाद यूट्यूब फॅमिली. हे बघा, तुमच्यामुळे मला बटन भेटलंय सिल्वरवालं. चला आता आपण जाऊया देवबाप्पाच्या इथे बघायला. देवबाप्पा काय करतो? आता मी किचनमध्ये आले. घरातलं सर्व काम झालंय माझं. बघा, मी कामाला जाताना माझ्या घरातली सर्व कामं करून जाते. हेही पोरांना आता जेवण केलंय, चपाती भाजी, चपाती भाजी झाली आमची करून चपाती भाजी. आता मम्मी निघाली कामाला. बघा, घर सर्व घरातली कामं करून बाहेर कामाला जाते. आम्ही आता आलो देवबाप्पाच्या इथे. आता आमचा देवबाप्पा का करतो? आता आम्ही लाईट लावतो, कारण काय अंधार आहे ना इथे. देवबाप्पा, ए देवबाप्पा, हे माझे आजोबा आहेत बघा. ही माझी आई, ही बघा माझी आई. या वेळेला बघा कशी रुसून बसले, कशी आहे. नाही तर तिचा चेहरा एकदम हसरा मुकरा असायचा. आणि कुलस्वामिनीचा नारळ ठेवलाय, हे बघा.
कुलस्वामिनी कुलदेवताय नमः, कुलस्वामिनी कुलदेवताय नमः. पहिल्याच वर्षी मी अशी पूजा केली आहे दुर्गा मातेची, नाहीतर मी पूजा करते इकडे खाली मांडून टेबलावरती करते नेहमी. कारण काय, ह्या वर्षी गावाला जायचं आहे ना, आता सातव्या दिवशी परत गावाला जायचं आहे. माझ्या आईला तर एक वर्ष होईल, त्याच्यामुळे ही मी अशी पूजा केली आहे. सॉरी आई, माफ कर ग. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा स्वामींची सुद्धा पूजा केली. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हो स्वामींचे पप्पी गेले, स्वामींचे पप्पी गेले, स्वामींचे पप्पी गे, नाही ओरडणार गे स्वामी. ओ स्वामी, बघा स्वामी करतो. मिठू पण माझा स्वामी करतो. घेतली पप्पी मिठू, माझा पण मिठू स्वामी करतो. बघा माझा मिठू छान आहे. मिठू माझा आहे, मिठू मम्माचा मिठू. ए मम्मा, ए देव बाप्पाने, देव बाप्पाने मम्माने काय दिलंय बघितलं बाबू? घे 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 घे, तुला घे, तुला घे. बघा मिठू तर काय घेतो, घे लवकर. एवढं मोठं कसं घेतो रे तू? एकच घे रे काहीतरी, एकच घे, एकच घे, लवकर घे. बदाम घे, घे ना लवकर मिठू. हां तर काजू घे, मग काजू घे, हेच पाहिजे. हां चल मग बजाला. माझ्या मिठूनी प्रसाद घेतला ना बाप्पाचा. या बाप्पाचा प्रसाद घ्यायला या, या लवकर. बाप्पाचा प्रसाद कोणाला पाहिजे? या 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 या. घेऊ दे, घेऊ दे बाप्पाचा प्रसाद. तुला नको आहे ना, तुला नको ना, नको ना, घे बाप्पा तुला. तू खा बाप्पा प्रसाद सर्व, मी तुला नको देऊस. घे लवकर ना पटकन. ते का तुला चावणार आहे का रे? सोड दे. काजू घे. हे का पाडलंच खाली? चला बाय बाय टाटा. आता जाते मी कामाला जाते. आता माझा मिठू आणि माझी स्वीटी आता घरी राहणार आहे. आणि आता मम्मा जाणार कामाला. आता मम्मी जाणार कामाला. स्वीटीला पाणी दिलंय, भरून ठेवलंय भरपूर, कारण काय नंतर मग स्वीटीला ताण लागते आणि मम्माला यायला उशीर होतो म्हणून. किंवा आई माझी बसली आहे गप्प बनी, है ना. चला बाय बाय टाटा. आता मम्माला जायचंय कामाला. आता परत मिठूला माझ्या दोन दिवस राहायला लागणार आहे. एकटा एकटा राहणार आहे दोन दिवस परत. सॉरी बाबू, दोनच दिवस हा. आता मी जास्त दिवस नाही राहणार, दोन दिवस हा. आता दोन दिवस परत, गुरुवार ते शुक्रवार, मग गुरुवारी जाणार ना, शुक्रवार, शनिवारी, मी रविवारी मुंबईला येणार आहे परत. हम्म. मी दोन दिवसांनी मम्मा परत येणार आहे, है ना? दोन दिवसांनी मम्मा परत येणार आहे. सुटी, मिठू आणि दादा घरी राहणार आहे. चला, बाय बाय, टाटा.